Good morning, all of you. Sit down. Have everyone completed their homework?
Yes.
Good. At the end of the lecture, I am going to check it. Okay?
Yes. Yes.
Yes or no?
Yes.
So today we are going to learn a poem which is written by Isaac Watts. Okay. Uh, he was he was famous for writing hymns, or we can call it hymns. Isaac Watts हे कशासाठी फेमस होते तर हिम्ससाठी. हिम्स म्हणजे काय? Do you know? Anyone know what is a hymn? Hymn is a religious poem. Okay. तर आपण भक्तिगीतं ऐकली आहे, बरोबर का? हां, शिंदेची वगैरे. तर त्या प्रकारेच हे एक भक्तिगीत आहे ज्याला इंग्लिशमध्ये हिम्स असं म्हणतात. ते त्यासाठी फेमस होते. त्यांची ही कविता आहे जी आपण आज शिकणार आहोत. Open your notebook. Open your notebook and write down the name of this poem. So do you know what is the name of this poem? Okay, I'm, I'm going to tell you. How Doth the Little Busy Bee? Okay, this is a poem which is about a bee. Do you know what is a bee? मधमाशी आपण पाहिली आहे, राईट? या मधमाशीवरती ही पोयम आहे. How doth the little busy bee. लिहिताय सगळे? Good. Okay. So in this title there is a word doth. Okay. Anyone know the meaning of this? No. तुम्हाला ह्याचा मिनिंग माहिती नसणार, तुमच्या अनुभवात किंवा वाचनात हा शब्द आलेलाच नाही. Doth means does. Doth means does. In old English doth is used for the word does. Does हा शब्द कधी वापरतो आपण? थर्ड पर्सन सिंग्युलर फॉर्ममध्ये, म्हणजे ही, शी, इटसाठी डज वापरतो. त्याचं मिनिंग काय? असणे.
ओके, अस्तित्व असणे आहे असं. ओके, काय अवघड नाही. आता आपण पोएमकडे वळायचं. Okay, let's start. How doth the little busy bee improve each shining hour and gather honey all the day from every opening flower. So the poet is saying, how doth the little busy bee means how much the little small tiny bee is busy working. Okay. Improve each shining hour. And what is she doing? What is she thinking? That how can she use her time very well and not waste it. तर पोएट काय म्हणतायत की ही जी छोटूशी मधमाशी आहे ती किती व्यस्त आहे, किती काम करते, बसून राहते का नाही, सतत व्यस्त असते आणि तिच्याकडे जेवढा काही वेळ आहे दिवसभरात तो कसा ती सत्कर्मी लावते, म्हणजे वाया घालवणार नाही, त्यात अतिशय जास्त काम कशी करेल ती, हा ती विचार करते. ओके, आणि त्या प्रकारे ती प्रगती करते, काम करते. असं आहे का फक्त विचार करते, हां पण आता असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे आणि बसून राहते? नाही, ती सगळं काम विचार करते, ठरवते आणि तशी कृतीसुद्धा करते. नेक्स्ट लाईन बघा. And gather honey all the day from every opening flower. And what she does all the day, what she do all the day, she goes to every flower which is bloom. म्हणजे जे कुठलं तिच्या आसपासचं फूल आहे, जे उमललेलं आहे, त्याच्याजवळ ती जाते आणि त्यातून मध गोळा करते. आता आसपास तिच्या फुलं असतात, मग ती असं नाही करत की हां इथे एखादं दुसरं फूल आहे यातूनच गोळा करायचं, नाही, ती जेवढ्या तिच्या पोहोचेपर्यंत, तिच्या आवाक्यात जेवढी फुलं आहे तिथंपर्यंत जाते, मध गोळा करते. Okay, we will see the next stanza. How skillfully she builds her cell, how neat she spreads her wax, and labours hard to store it well with the sweet food she makes. In the second stanza, what the poet is saying, the poet is telling what she do, does, okay, in the whole day. So how she uh, skillfully she builds her cell, म्हणजे ती किती कौशल्याने तिचं घर बांधते. मधमाशांचं घर कोणतं असतं? कोणतं असतं बडके सर?
मधमाशांचं घर ह्याचं
स्टँडअप.
हे मधमाशांचं पोळी.
पोळं, right, sit down, very good. मधमाशांचं घर म्हणजे मधमाशांचं पोळं असतं ते. तर ते ती किती कौशल्याने बांधते. तुम्ही जर पाहिलं असेल तर त्यातला प्रत्येक जो सेल आहे तो कसा असतो? षटकोनी असतो, हेक्झागोनल असतो. ओके, This is how their cells are shaped. Hexagonal शेपमध्ये त्यांचं घराचे प्रत्येक कप्पे असतात. मग असं असतं का की एक कप्पा चौकोनी आहे, एक कप्पा त्रिकोणी? No, all their cells are shaped exactly hexagonal. Neither one is shaped differently, right? Okay. And they build it very skillfully, more than me, <laughs> right? आपल्यापेक्षा छान कौशल्याने, अगदी म्हणजे बिल्डर्स वगैरे घर कसं बांधतात तसं सराईतपणे ते बांधतात. Okay, in the next line, how neat she spreads her wax. मग ते घर बनवण्यासाठी, पोळं बनवण्यासाठी ती ते वॅक्स किती व्यवस्थितपणे पसरवते आणि त्याला आकार देते. And labours hard to store it well with the sweet food she makes. आणि ते जे काही फुलांमधून ती मध गोळा करते दिवसभरात, तर तो गोळा केलेला मध त्या पोळ्यामध्ये साठवण्यासाठी अतिशय कष्ट घेते, मेहनत करते, बरोबर का? मधमाशाचं पोळं जर इथं असेल तर तिथंच फुलं असतात का? नाही, लांबपर्यंत असतात, बरोबर? मग she goes far and far from her home to gather the honey and store it. For whom? For herself, for their babies, for their child, right? So now the writer is talking about the bee, okay, but in the symbolic form the writer is also telling us about a hardworking person. Just like the bee, how a hardworking person works in the whole day. He does not stop at all. He only thinks how he can use his time uh, very skillfully, right? म्हणजे एखादा कष्टकरी व्यक्ती कसा असतो त्याच्या प्रतिकात्मक ह्या मधमाशीला मधमाशीबद्दल रायटरला सांगायचं आहे. तर जशी मधमाशी मेहनत करते तसंच हा कष्ट करणारा व्यक्ती पण मेहनत करतो. जशी ती मधमाशी वेळ वाया न घालवता दिवसभर काम करत राहते, मध गोळा करते, तसा तो कष्टकरी व्यक्ती पण असतो. हा त्याचा सिम्बॉलिक फॉर्म आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, तर आपण एकदा रिवाईज करूयात. मी तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगते आणि मग आपण पुढे. Okay, so the writer is saying how doth the little busy bee improve each shining hour and gather honey all the day from every opening flower. So the writer is saying, or the poet is saying, that how the small bee, tiny bee is working very hard, even better than her capacity, better than her size. She is very small, but she is working ten times or hundred times more than her size. ती तिच्या साईजपेक्षा जास्त प्रमाणात काम.
करते आहे, मेहनत करते आहे. आणि काय करते ती? What she does? She goes to every bloomed flower and gather the honey. ती प्रत्येक उमललेल्या फुलापाशी जाते आणि मध गोळा करते. Okay, in the next stanza, how skillfully she builds her cell, how neat she spreads her wax and labours hard to store it well with the sweet food she makes. In the next stanza, what the bee does? The bee, do, bee goes, uh, sorry, the bee, uh, bee builds her cell very skillfully. कौशल्याने ती तिचं घर बांधते, पोळं बांधते. And she spreads the wax neatly. अगदी व्यवस्थितपणे, सराईतपणे ते म- जे मेण असतं ते व्यवस्थितरित्या पसरवते आणि त्याला आकार देते. And whatever honey she gathers from the flowers around her, she stores it in her cell very carefully, right? ती काय करते? ती जेवढा काही मध गोळा केलेला आहे तो ती व्यवस्थितपणे तिच्या घरामध्ये, पोळ्यामध्ये किंवा त्या सेलमध्ये साठवून ठेवते. Okay, now who is going to answer my question? I am going to ask a question, very simple question. Okay, what does the bee stands for? We have been learning English since first standard or nursery. So anyone can answer in English? इंग्लिशमध्ये आन्सर करू शकतोय का? ठीक आहे, मराठीत करा. मधमाशी ही कशाचं प्रतीक आहे असं कवीला वाटतं किंवा कवीचं म्हणणं आहे? कोण सांगेल? येस थोरात मॅडम.
मधमाशी ही कष्टकरी म्हणून तिच्याकडे बघितलं.
बरोबर, right, very good, sit down.
Hard working man.
हां, so the bee is symbol for the hard working man or hard working person, we can say.
हम्म.
Okay, so here we have finished our poem. It is a very small poem. Now the next part of this poem is we are going to learn tomorrow. Okay, so you all have.